विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटनासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोमवारी 4 मार्च रोजी आंबेगाव तालुक्यातील मंचर या ठिकाणी येणार आहेत. अजित पवार यांच्या उपस्थितीत मंचर येथे भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आंबेगाव तालुका अध्यक्ष विष्णूकाका हिंगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. नुकतीच मंचर येथे शरद पवार यांची जाहीर सभा झाली होती. त्या सभेला नागरिकांनी चांगलीच गर्दी केली होती. शरद पवार यांची सभा होऊन गेल्यानंतर काही दिवसातच मंचर येथे अजित पवार यांची सभा होत असल्याने या सभेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आंबेगाव तालुक्यामध्ये विविध विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं 4 मार्च 2024 रोजी नामदार या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचं स्थळ हे मल्हार मैदान, शिवगिरी कार्यालयाच्या बाजूला त्या ठिकाणी 6-7 एकरचं मोकळं ग्राउंड आहे. त्या ग्राउंडवर आपण शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमामधून साधारणतः 370 कोटीची कामं या तालुक्यामध्ये मंजूर झालेली आहेत. काही कामं पूर्ण झालेली आहेत आणि काही कामं प्रगतीपथावर त्या ठिकाणी आहेत. नामदार अजितदादा पवार या तालुक्यामध्ये बरेच दिवस त्या ठिकाणी आलेले नाही आणि जी तालुक्याच्या वैभवामध्ये भर टाकणारी कामं आहेत त्याच्यामध्ये आपण आपल्या इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निक कॉलेजवर साधारणतः 1000 बैठक व्यवस्था असलेलं ऑडिटोरियम त्या ठिकाणी बांधलेलं आहे. ते काम पूर्ण झालेलं आहे आणि ग्रामीण भागामध्ये एवढी मोठी कपॅसिटी असलेलं हे पहिलं ऑडिटोरियम त्या ठिकाणी आहे. घोडेगावला आपण आणि मंचरला 2 पोलीस स्टेशनची बांधकामं त्या ठिकाणी आपण केलेली आहेत. त्याचप्रमाणे मंचर या ठिकाणी उपविभागीय अधिकारी प्रांत साहेबांचं कार्यालय देखील आपण बांधलेलं आहे आणि ह्या कामांची उद्घाटनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते व्हावी अशी तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांची मागणी होती आणि त्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.